मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आवडते यूट्यूब चॅनलमध्ये, ज्यामध्ये आम्ही आपल्याला रोज सांगतो सोने चांदीचे ताजे भाव, अचूक अपडेट्स, जेणेकरून तुम्ही प्रत्येक खरेदी समजूतदारीने करू शकता. मित्रांनो, आजचा दिवस पुन्हा एकदा गोल्ड सिल्वर मार्केटसाठी खूप महत्त्वाचा ठरणार आहे, कारण सोने आज स्वस्त झाले आहे आणि चांदीतही घसरण दिसली आहे. जर तुम्ही या लग्नसराईत सोने चांदी बनवण्याचा विचार करत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा ठरणार आहे. RBIचा व्याजदर कपात करण्याचे संकेत, अमेरिकेच्या फेडरल रिझर्व्ह धोरण आणि आंतरराष्ट्रीय बाजारातील चढ उतार या तीन मोठ्या कारणांमुळे सोने चांदीचे भाव सध्या खाली उतरले आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की आजचे सोने चांदीचे ताजे दर किती आहेत, 18 कॅरेट, 22 कॅरेट आणि 24 कॅरेट सोने कितीला मिळत आहे, एक तोळा सोन्याचा आजचा भाव किती आहे, तसेच चांदीमध्ये काय मोठी हालचाल झाली आहे आणि पुढे सोने चांदी महाग होणार की स्वस्त, खरेदी करावे की थांबावे. म्हणून मित्रांनो, रोजचे सोने आणि चांदीचे अचूक भाव जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा तुम्ही भारतातील कोणत्या भागातून आमचा व्हिडिओ पाहत आहात. आजचे चांदीचे भाव बघा. आज 1 ग्राम चांदी 182 रुपयाला भेटते, तर 8 ग्राम चांदी 1456 रुपयाला भेटते. 10 ग्राम चांदी आज 1820 रुपयाला भेटते, तर 100 ग्राम चांदी 18,200, तर 1 किलो चांदी 1,82,000 रुपयाला आज भेटते. जर तुम्हाला 1 तोळा चांदी पाहिजे असेल तर 1820 रुपये हा आजचा भाव आहे. आज बाजारात बाजार उघडताच चांदी 2000 प्रति किलोने स्वस्त झाली आहे. मागच्या आठवड्यात मात्र चांदी 8400 प्रति किलो इतकी मोठी तेजीने वाढलेली दिसत होती. पण लक्षात ठेवा, जर व्याजदर कपात झाली नाही तर या आठवड्यात सोने चांदी दोन्हीतही मोठी घसरण होऊ शकते. या आठवड्यात मोठा इव्हेंट म्हणजेच फेडरल रिझर्व्ह मीटिंग आहे. जगभरातील बाजार हे फक्त या निर्णयाकडे पाहत असतात, कारण या मीटिंगमध्ये परिणामी आगामी काही आठवडे, काही महिने आणि 2026 पर्यंतच्या ट्रेंडवर चर्चा होईल, लक्ष होईल. आर्थिक संकेत सुचवत आहेत की डिसेंबरमध्येच व्याजदर कपात होऊ शकते. 90%पेक्षा जास्त शक्यता मार्केटमध्ये व्यक्त केली जात आहे. व्याजदर कमी झाले की सोने चांदी वाढते, कारण रिअल यील्ड गोल्ड कमी होते, डॉलर कमजोर होतो, गुंतवणूकदार सुरक्षित मालमत्तेकडे वळतात. आता सोन्याचे मार्केटिंग सेंटिमेंट कसे आहेत बघा. गेल्या आठवड्यात गोल्ड सोनं म्हणजेच हे ज्वेलरी बिझनेससाठी चांगले लक्षण होते. भाव स्थिर राहिले की खरेदी वाढते, पण ही शांतता जास्त काळ टिकणारी नाही. फेडचा निर्णय येत्यात सोन्यात मोठी हालचाल दिसू शकते. डॉलर इंडेक्स कमकुवत होऊ शकतो आणि डॉलर कमजोर असतो तेव्हा सोने मजबूत होते. यावर्षी जगभरातील सेंट्रल बँकांनी रेकॉर्ड सोन्याची खरेदी केली आहे. 2025मध्ये भारताचा गोल्ड ETFमध्ये 27,000 कोटी इनफ्लो जया झाला आहे.
चांदी 2025ची स्टार परफॉर्मर ठरली आहे. चांदीने यावर्षी सोन्यापेक्षा जास्त चमक दाखवली आहे. इंटरनॅशनल मार्केटमध्ये $59 तर MCXवर 1,25,000 85,000च्या वर टिकवण्याचा प्रयत्न केला आहे. चांदी एवढी वाढली का? पाच मोठे कारण बघा. एक तर सप्लाय डेफिसिट, जबरदस्त इंडस्ट्रियल डिमांड, कमजोर dollar, ETF inflow, short covering, EV car, solar panel, electronic, 5G सर्वत्र चांदीचा वापर वेगाने वाढत आहे. इंडस्ट्रियल डिमांड आणि चांदीच्या एकूण वापरापैकी अर्ध्यापेक्षा जास्त झाली आहे. पण डिसेंबर म्हणजे प्रॉफिट बुकिंगचा जे आहे महिना मानला जातो, त्यामुळे चांदीत वरखाली मोठे हालचाल दिसू शकतात. या आठवड्यात काय होईल? सोने महागेल का स्वस्त होईल? फेडचा निर्णय पॉझिटिव्ह, सोने चांदी पुन्हा वाढू शकते. निर्णय निगेटिव्ह, मार्केटमध्ये करेक्शन येऊ शकते. ट्रेडर्ससाठी ॲक्शन वाला जे आहे आठवडा आहे. इन्व्हेस्टरसाठी सावध राहण्याचा आठवडा आहे. कर्ज घेऊन गुंतवणूक कधी करू नका. फक्त तुम्ही सहन करू शकता तितकाच धोका घ्या. आज 1 ग्राम वजनाचा भाव आहे 9757. 8 ग्राम वजनाचा भाव आहे 18 कॅरेट 78,056 रुपये. 10 ग्राम वजनाचा भाव आहे आज 97,570 रुपये. तर मात्र 22 कॅरेट सोन्याचा आजचा ताजा भाव सुद्धा बघून घ्या. 1 ग्राम वजन 22 कॅरेट शुद्ध सोनं आज 11,925 रुपयाला भेटतं. तर 8 ग्राम वजनी 22 कॅरेट शुद्ध सोनं आज 95,400 रुपयाला भेटतं. तर 10 ग्राम वजनी 22 कॅरेट शुद्ध सोनं 1,19,250ला भेटतं. आज 18 कॅरेटमध्ये 2,500ची घट पाहायला भेटते, तर 22 कॅरेटमध्ये 3,000ची घट पाहायला भेटते. आता 24 कॅरेट सोन्यामध्ये नेमकी कितीशी घट झाली हे जाणून घेण्या अगोदर मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो. 24 कॅरेट सोनं काही तज्ज्ञांच्या म्हणण्यानुसार 2026च्या शेवटापर्यंत 3 लाखाच्या जवळपास जाण्याची शक्यता आहे. म्हणजेच जवळपास आपल्याला दुप्पट होण्याची शक्यता आहे. तर काही लोकांच्या किंवा काही तज्ज्ञांच्या, सोने तज्ज्ञांच्या म्हणण्यानुसार 2026च्या एप्रिलपर्यंत 24 कॅरेट सोनं जे आहे 1.5 लाखाचा आकडा क्रॉस करेल. म्हणजेच येणाऱ्या 4 ते 5 महिन्यामध्ये हे 24 कॅरेट सोनं 1.5 लाख क्रॉस होईल, एक तोळ्याचा भाव जे आहे असणार आहे. आणि येणाऱ्या जर 5 वर्षाचा लाँग टर्म विचार केला तरच त्यांच्या म्हणण्यानुसार तुम्हाला दुप्पट ते तिप्पट परतावा भेटेल. जर तुम्हाला इन्व्हेस्ट करायचे असेल तर येणाऱ्या 5 वर्षाचा विचार करूनच इन्व्हेस्ट करा, तोपर्यंत इन्व्हेस्ट करू नका. जर तुम्हाला लग्न सराईसाठी सोनं चांदी खरेदी करायचे असेल तर तुम्हाला वाट बघायची का आता विकत घ्यायचा हा प्रश्न येत असेल तर याचं उत्तर साधं आणि सोपं आहे. तुम्हाला वाट बघायची गरज नाही. ज्या दिवशी तुम्हाला स्वस्त दिसलं त्या दिवशी सोनं विकत घ्या, कारण फारसं असं काही स्वस्त तुम्हाला 10-20 हजाराने कधीच भेटणार नाही. कारण सोन्याची जे वाढ आणि घट होती ती आता सध्या मार्केटमधून उतरली आहे, संपली आहे असं स्पष्ट दिसत आहे. म्हणून लग्न सराईच्या काळामध्ये तुम्हाला सोनं विकत घ्यायचं असेल तर नक्की विकत घ्या. मात्र तुम्हाला मागं पुढे विकत घ्यायची किंवा वाट बघायची गरज नाही. आजच्यासारखं ज्या दिवशी तुम्हाला कमी रेट दिसला त्या दिवशी तुम्ही बिलकुल विकत घेऊ शकता आणि ज्या दिवशी तुम्हाला रेट जास्त दिसला त्या दिवशी थांबू शकता. आता 24 कॅरेट सोन्याचे नेमके ताजे दर काय आहेत बघा. 1 ग्राम वजनी आज महाराष्ट्रात 24 कॅरेट सोनं भेटतं 13,009 रुपयाला, तर मात्र 8 ग्रॅम वजनी शुद्ध 24 कॅरेट 99.99 आज सोनं भेटतं 1,04,072 रुपयाला. 10 ग्राम वजनाचा भाव आज एक तोळ्याचा 1,30,090 रुपयाला भेटतो. 3300 रुपयाची घट आज यामध्ये नोंदवल्या गेली आहे. जर एक तोळा 18 कॅरेट पकडला तर 97,570 रुपये, 22 कॅरेट एक तोळा 1,19,250 आणि 24 कॅरेट एक तोळा 1,30,090 रुपयाला भेटतो. म्हणजेच एक तोळ्यामागं जवळपास आपल्याला ओव्हरऑल 24 कॅरेट 3300ची घट, 22 कॅरेट 3000ची घट, तर मात्र 18 कॅरेट 2500ची घट, ही घट आजच्या दिवसात पाहायला भेटते. जे ग्राहकांना सोनं चांदी विकत घ्यायचं असेल तर नक्कीच फायद्याची ठरू शकते, कारण येणारा काळ सोन्यासाठी फार मोठा असणार आहे. आपल्याला तयारीच अशी ठेवावी लागेल की येणारा काळ सोन्यासाठी विकत घ्यायच्या जागी सामान्य माणसाला एक सेव्हिंग म्हणून सोनं वापरावं लागेल. 10 रुपयांनी का होईना सोन्यामध्ये इन्व्हेस्ट करायला सुरुवात करा, कारण येणारा काळ सोन्याचा असल्यामुळे तुम्हाला याचा भरपूर परतावा भेटू शकतो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.